उपमुख्यमंत्री eknath shinde sanjay shirsat आणि संजय गायकवाड यांच्यावर नाराज आहेत. पक्षामध्ये बेशिस्तपणा चालणार नाही असं म्हणत शिंदेंनी नाराजी व्यक्त केली आहे. दोन संजयमुळे शिंदेंची शिवसेना अधिवेशन काळातच अडचणीत आली आहे. sanjay shirsat यांच्या पैशांच्या बॅगच्या व्हिडिओमुळे शिंदेंच्या शिवसेनेची नामुष्की झालेली आहे, तर गायकवाडांच्या आमदार निवासातल्या मारहाण प्रकरणामुळे शिंदेंच्या शिवसेनेवर प्रचंड टीका होतीये. eknath shinde यांच्या शिवसेनेवर हे प्रचंड मोठं संकट सध्या आलेलं आहे. sanjay shirsat यांचा व्हायरल झालेला पैशाची बॅग असलेला व्हिडिओ आणि दुसरं म्हणजे संजय गायकवाड यांनी आमदार निवासातल्या कॅन्टीन चालकाला निकृष्ट दर्जाच्या जेवणावरच्या कारणावरून केलेली मारहाण, या दोन्ही गोष्टींमुळे सध्या प्रचंड मोठी टीका होतीये आणि त्यामुळे पक्षात बेशिस्तपणा चालणार नाही आहे असं म्हणत शिंदेंनी नाराजी सुद्धा व्यक्त केल्याचं कळतंय. ऐन अधिवेशनाच्या काळातच हे व्हिडिओ समोर आल्यानं आणखी अडचण झालेली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. सुशांत, eknath shinde यांनी आता या सगळ्यावरून नाराजी व्यक्त केल्याचं कळतंय. काय नेमकं म्हटलेलं आहे? या आमदारांना समज दिली आहे का शिंदेंनी?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनात दोन संजय अर्थात sanjay shirsat आणि संजय गायकवाड यांच्यामुळे eknath शिंदेंची शिवसेना अडचणीत आलेली आहे आणि पावसाळी अधिवेशनातच दोन्ही संजयांचा प्रताप जो आहे तो समोर आलेला आहे. संजय गायकवाड यांनी आपण जर बघितलं असेल तर आकाशवाणीचं कॅन्टीन आहे, त्या कॅन्टीनमध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जातं, यावरून कॅन्टीन चालकाला मारहाण केली होती आणि त्यानंतर एक संतप्त प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त केली जात होती. अनिल परब यांनी विधान परिषदेमध्ये देखील हे गुंडाराज आहे का अशा पद्धतीची टीका करत बनियान आणि लुंगीवर एखादा आमदार येतो, व्हिडिओ काढतो मारहाणीचा, हे महाराष्ट्रासाठी शोभनीय नाही. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि एक सुसंस्कृत महाराष्ट्राला राजकीय संस्कृती लागलेली असताना अशा पद्धतीचं वागणं योग्य नसल्याची टीका विरोधकांकडून केली जात होती. त्यातच आता काल sanjay shirsat यांचा एक व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. खरं तर यावरून संजय राऊत यांनी टीका केलेली आहे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर आणि यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदेंची शिवसेना अडचणीत आल्याचं पाहायला मिळतं आणि याचमुळे यापुढे पक्षामध्ये बेशिस्तपणा चालणार नाही अशी सक्त ताकीद जी आहे ती उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे प्रमुख eknath shinde यांनी दोन्ही संजयना दिल्याची आपल्याला माहिती मिळते. रिद्धी.
जी निश्चित, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुशांत. आपण बघतो eknath shinde यांनी आता या सगळ्या संदर्भात नाराजी व्यक्त केलेली आहे. sanjay shirsat आणि संजय गायकवाड यांच्या या व्हिडिओच्या मुद्द्यावरून प्रचंड मोठी टीका सध्या त्यांच्या पक्षावर होतीये, पण पक्षात बेशिस्तपणा चालणार नाही असं म्हणत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे.